सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा अमरावती अंतर्गत तेरा शहरी आरोग्य केंद्राच्या आशा स्वयंसेविका यांचे एच बी एन सी व एच बी वाय सी या कार्यक्रमाचे प्रशिक्षण संपन्न झाले असून डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी तात्काळ हा कार्यक्रम राबविण्याच्या सूचना दिल्या. तसेच हा कार्यक्रम म्हणजे नवजात शिशूंची, लहान बाळाची घरच्या घरी घ्यावयाची काळजी हे महत्त्वाचे समुपदेशन आशा स्वयंसेविका त्यांच्या कार्यक्षेत्रातील लाभार्थ्यांना देणार आहे. समारोप कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी यांनी आशा यांना मार्गदर्शन केले. आपल्या कार्यक्षेत्रात गरोदर माता यांची परिपूर्ण काळजी घेणे व एकही बाळ लसीकरणापासून सुटायला नको असे सांगितले. Dr Rupesh Khadse, साथ रोग नियंत्रण अधिकारी यांनी सांगितले की गरोदर माता यांना वेळोवेळी मार्गदर्शन करून आरोग्यविषयक माहिती देण्यात यावी व आशा स्वयंसेविका यांना प्रशिक्षित करणारे प्रशिक्षक डॉक्टर स्वाती कोवे, माता व बाल संगोपन अधिकारी डॉक्टर पौर्णिमा उघडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसी मुरके, डॉक्टर अलमास चौफशा खान, विलास नकाशे, रूपम खंडेझोड, वैशाली सुरोशे, निकिता बडवाई गटप्रवर्तिका उपस्थित होते. डॉक्टर मानसी मुरके यांनी प्रास्ताविक केले तर डॉक्टर स्वाती कोवे यांनी बाल संगोपन व लसीकरण बाबत प्रशिक्षण दिले. आशा गट प्रवर्तक रूपम खंडेझोड यांनी या कार्यक्रमाचे स्वरूप तसेच आशा यांना मोलाचे मार्गदर्शन करून प्रशिक्षित केले व त्वरित कार्यक्रम राबविण्याच्या सूचना आशा स्वयंसेविका यांना दिल्या. Vidarbha news bureau, Amravati.